नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. सुरेश आवटी युवा मंच आणि रिक्षा चालक यांचा विशाल पाटील यांना अनोखा पाठिंबा. सांगली लोकसभा आता शेवटच्या टप्प्यावर आली आहे. अशावेळी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना बऱ्याच ठिकाणी उघड पाठिंबा मिळू लागलेला आहे. मिरज येथे नुकताच सुरेश बापू आवटी युवा मंच व रिक्षा चालक संघटना यांनी विशाल पाटील यांना अनोख्या पद्धतीने पाठिंबा दर्शवित आम्ही तुमच्याबरोबर असल्याचे दाखवून दिले. त्यावेळी त्यांनी सर्व रिक्षा उभ्या करून त्याची प्रतिकृती ही विशाल या नावाशी मिळून येईल अशा प्रकारे अनोखा पाठिंबा दिलेला आहे. मतदानाच्या दिवशी सर्वात जास्त आणि महत्त्वाचे काम करणारे पण दुर्लक्षित असणाऱ्या अशा सर्व रिक्षा चालकांनी विशाल पाटील यांना पाठिंबा दिल्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. विशाल पाटील यांनीही या सर्व रिक्षांमधून प्रवास करून त्यांना आपल्याला मतदान करण्याचे आवाहन केले. या सर्व दिलेल्या पाठिंबामुळे विशाल पाटील यांना चांगलेच बळ मिळणार आहे. विशाल पाटील सर्वच ठिकाणी पोहोचून मतदान करण्याचे आवाहन करीत आहेत. त्याचवेळी या सर्व लोकांनी दिलेल्या पाठिंब्याची चर्चा संपूर्ण जिल्हाभरात सुरू आहे. यातूनच विशाल पाटील यांना सर्व स्तरातून मिळणारा पाठिंबा विरोधकांना धोक्याची घंटा असू शकतो. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.